Hello friends, मी Dixita Rodrigues, psychologist आणि थेरपिस्ट. सगळं खूप कठीण आहे, मला गणित आवडत नाही, ते खूप कंटाळवाणही आहे, मी अपयशी आहे कारण मला अभ्यास करणं सुद्धा लक्षात राहत नाही, मी सगळ्यांपेक्षा वेगळा आहे आणि याची मला खंत आहे. तर ह्या सगळ्या भावना आणि आवाज attention deficit hyper activity disorder असणाऱ्या मुलांचे आहेत. A D H D असं म्हणतो. A D H D हा एक न्यूरो डेव्हलपमेंटल विकार आहे ज्यामध्ये लक्ष केंद्रित करण्याची अडचण म्हणजेच इनअटेंटिव्हनेस ऑर अटेन्शन डिफिकल्टी, अतिक्रियाशीलता आणि आवेग म्हणजेच हायपर ॲक्टिव्हिटी अँड इम्पल्सिव्हनेस किंवा या दोन्ही प्रकारांचा एकत्रितपणे समावेश असू शकतो. कंबाईन टाईप असे म्हणतो. लाखो मुलांना या विकाराचा सामना करावा लागतो, त्यामुळे त्यांना स्वतःला नियोजित ठेवण्यामध्ये भरपूर अशा अडचणी निर्माण होतात आणि जीवन हे गुंतागुंतीचे बनते. या मुलांना वर्तणुकी संबंधित, संज्ञानात्मक किंवा मानसिक, मूडशी संबंधित म्हणजेच भावनांशी संबंधित समस्या येऊ शकतात. उदाहरणार्थ निष्काळजी चुका करणे, न ऐकणे, सहजरित्या विचलित होणे, बेचैन होणे, इकडे तिकडे हालचाल करणे किंवा खुर्चीवरून एकसारखे उठणे, आक्रमकता, आवेग, चिडचिडपणा, शब्द किंवा कृतींची पुनरावृत्ती, बेफिकीरपणा, लक्ष केंद्रित करण्यात अडचण, राग, चिंता, मनस्थिती बदलणे आणि शिकण्याची अक्षमता असे अनेक अनुभव येतात. A D H D निदानासाठी किमान सहा लक्षणे आवश्यक असतात, जी निदान सहा महिने तरी टिकून राहतात. म्हणजेच A D H D असणारी मुले ही लक्षणे सातत्याने करत राहतात. आता यामागचं कारण काय? एकतर पर्यावरण, एन्व्हायरमेंटल फॅक्टर किंवा अनुवंशिक घटक म्हणजेच जेनेटिक फॅक्टर असू शकतं. A D H D ची लक्षणे ही प्रत्येक मुलांमध्ये वेगवेगळी असू शकतात. जर तुम्ही मुलांना वेळीच निदान किंवा उपचार न करता तसंच ठेवलं तर त्यांना नैराश्य येऊ शकते, भावनिक उद्रेक होऊ शकतो, कामावर किंवा शाळेत अनेक प्रकारच्या समस्या देखील निर्माण होऊ शकतात. उपचार म्हणजे काय? सामान्यतः औषधोपचार म्हणजेच मेडिसिन्स आणि वर्तणूक थेरपी म्हणजेच बिहेवियर थेरपीचा समावेश केला जातो. लक्षणांचे व्यवस्थापन करण्यासाठी मूलभूत औषधोपचार आणि वर्तणुकीय थेरपीमध्ये व्यवस्थापन कौशल्य आणि संघटनात्मक कौशल्यावर लक्ष केंद्रित केले जाते. कधी कधी थेरपीमध्ये पालक आणि शिक्षक यांचा देखील समावेश केला जातो आणि वर्तणुकीय पालक प्रशिक्षण व वर्तणुकीय वर्ग व्यवस्थापन शिकविले जाते. जर तुम्हाला अशी काही लक्षणे मुलांमध्ये आढळत असतील तर डॉक्टरांना योग्य वेळी व्हिजिट द्या.